नमस्कार मित्रांनो, आप्पी आमची कलेक्टर अकरा जुलैच्या प्रोमोमध्ये रुपाली मोनाची बाजू घेऊन सगळ्यांना बोलत असते. हे काय कदमला आवडत नाही, ते तिच्यावर ओरडतात. पण रुपाली मात्र बापूला बोलायचा एक चान्ससुद्धा सोडत नाही. चिंचुके अर्जुनला सांगतो फाईल घेऊन कलेक्टर ऑफिसमध्ये जायचे, पण आर्या मात्र त्याला अडवण्यासाठी अर्जुनला म्हणते, अर्जुन आज संध्याकाळी आपण फिरायला जाऊया का? अर्जुन गोंधळतो. चिंचुके म्हणतो, हो साहेबांना खूप टाईम आहे, जा की साहेब. त्याला न विचारता चिंचुके बोलतो म्हणून अर्जुनला खूप राग येतो. गायतोंडे अप्पीला म्हणतो, मॅडम तुम्ही अमोलसाठी दोघंजणं एकत्र का येत नाही? अप्पी म्हणते, गायतोंडे हे कसं शक्य आहे? तर तो मॅडम प्रयत्न केले ना अशक्य गोष्ट पण शक्य होते. अहो तुमच्या नात्यामध्ये गैरसमज जास्त आहे आणि त्याचा फायदा इतर लोक घेतात. मॅडम तुम्ही एकदा सरांशी का नाही बोलून बघत? अप्पी म्हणते, गायतोंडे. गायतोंडे म्हणतात, प्रयत्न करायला काय हरकत आहे. अर्जुन कलेक्टर ऑफिसमध्ये येतो आणि म्हणतो, मॅडम आत येऊ का? अप्पी अर्जुनला बघते, तिला खूप आनंद होतो. ती म्हणते, अर्जुन अरे मॅडम काय म्हणतो आणि ये ना आत, विचारतोस काय? अर्जुन म्हणतो, कसं आहे नियम पाळायला पाहिजे. तो अप्पीला फाईल देतो, पण ती बघता बघता तिच्या डोक्यात मात्र वेगळंच चालू असतं. ती म्हणते, अर्जुन तुझ्याशी बोलायचं होतं. तर तो बोल ना, काय बोलायचं? अप्पी म्हणते, आपण अमोलसाठी एकत्र राहतो तर आपल्यामध्ये पुढे काही होऊ नाही शकत का रे? अर्जुन म्हणतो, आप्पे तुला नेमकी काय म्हणायचं? आप्पी म्हणते, अमोलला असं वाटतं आपण एकत्र प्रेमाने राहावं. अर्जुन रागात म्हणतो, आप्पे मी तुला स्पष्टच सांगतो, आपल्यामध्ये परत प्रेम नाही होऊ शकत, कधीच नाही होऊ शकत. आता मात्र आप्पीला खूप वाईट वाटतं. तर तुम्हाला काय वाटतं, या नात्यामध्ये आप्पीची चूक आहे की अर्जुनची? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.